लोणावळा येथे असलेल्या संत श्री बाळूमामा मंदिरात आज अमावस्येनिमित्त अनेक भाविक भक्तांनी बाळूमामांचे दर्शन घेतले. रायगड जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी लोणावळा पांगोळी येथे संत श्री बाळूमामा देवाचे भव्य मंदिर अनेक वर्षांपासून आहे. या मंदिरात प्रत्येक अमावस्येला भाविकांची प्रचंड गर्दी होते. त्यातच आज दर्श अमावस्या असल्याने सकाळपासून या मंदिरात असंख्य भक्तांनी मामांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या मंदिरात रायगड, पुणे, ठाणे, मुंबईसह अनेक भागातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यांची चांगल्या प्रकारची सोय बाळूमामा देवस्थानच्या वतीने करण्यात येत असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त बबन खरात यांनी दिली. Janoday करिता दत्तात्रय शेडगे, लोणावळा, मावळ.